श्रीकांत, खूप झालं ना फोन्स, हार्डवेअर, आता सॉफ्टवेअर बद्दल बोलूया जरा, ऍप्स बद्दल बोलूया. Probably the most important app, Blip. Unlimited file size, म्हणजे one terabyte, ten terabyte, hundred terabyte, काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही शेअर करू शकता आणि इन्स्टंटली. तर युनिक आयडेंटिफिकेशन जे आहे याच्यामध्ये ते म्हणजे तुमचा ईमेल I D. याचा अर्थ काय, इकडनं तो अपलोड होतोय आणि पॅरलली तो डाउनलोड सुद्धा होतोय. इमॅजिन तुम्ही वेगवेगळ्या मोबाईल नेटवर्कवरती आहात, एक वायफायने शेअर करते आणि दुसरं मोबाईल नेटवर्कने डाउनलोड करते, काही प्रॉब्लेम नाही. हे नक्की ट्राय करा तुम्ही Blip. I am telling. आणि जसं सांगितलं लिंक्स दिलेले आहेत. पण हो, शेवटचा ॲप जो आहे ना मॅथमॅटिक्स जिनियस लोकांसाठी, आणि व्हिडिओ चालू करण्याच्या आधी आम्ही खेळत होतो, मी हारलो, पण तुम्ही ट्राय करा. मॅटिक्स नाव आहे याचं. मॅथ्सचे टुर्नामेंट्स होतात, म्हणजे ॲडव्हान्स लेवलचे होतात, बिगिनर लेवलचे आहेत. You can play against someone as well, म्हणजे प्लेअर वर्सेस प्लेअर तुम्ही करू शकता आणि असे तुमचे पॉईंट्स वाढत जातात, तुम्ही वरती वरती जात राहता, तुम्ही कॉम्प्लेक्स जास्त मॅथ्स वापरू शकता आणि मग टुर्नामेंट सुद्धा एंटर करू शकता. आणि जर का आवडलं असेल, येस, व्हिडिओला लाईक करा.